भगिनींनो, आजच्या कार्यक्रमामध्ये ग्रामीण भागातील महिलांसाठी आहाराचं व्यवस्थापन या विषयावर प्राथमिक आरोग्य केंद्र नांद्रा इथले समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर राकेश झोपे यांची किशोरी वाघुळदे यांनी घेतलेली मुलाखत. भगिनींनो नमस्कार. भगिनींनो, आपण सप्टेंबर महिना हा राष्ट्रीय पोषण महिना म्हणून साजरा करतोय. त्यानिमित्तानं आजच्या आपल्या कार्यक्रमात आपण आमंत्रित केलंय प्राथमिक आरोग्य केंद्र नांद्राचे समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर राकेश झोपे यांना. आज आपण त्यांच्याकडून चांगल्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून आहार कसा असावा आणि आहाराचं महत्त्व काय ते जाणून घेऊयात. डॉक्टर साहेब नमस्कार.
नमस्कार.
डॉक्टर साहेब, ग्रामीण भागामध्ये महिला ह्या आपल्या स्वतःच्या आहाराकडे दुर्लक्ष करतात, त्या विषयावरती काय सांगाल?
ॲक्च्युली संतुलित आहार हा सर्वांनी ठेवला पाहिजे. संतुलित आहाराची एक पूर्वीची व्याख्या म्हणजे समतोल आहार, म्हणजे आहाराचा समतोल जर आपण जेवणामध्ये जर आपण ठेवलं तर त्यातून आपण बऱ्याचशा काही दुष्परिणाम जे होतात ते आपण टाळू शकतो. साधारणतः त्याच्यामध्ये आपण जे जेवण वगैरे आपण करतो, जो आहार आपण घेतो त्याच्यामध्ये जीवनसत्वांचं प्रमाण हे भरपूर प्रमाणात हवं. जीवनसत्व आहे, त्यानंतर कॅल्शियम डिफिशियन्सीचे जे काही आजार वगैरे होतात, त्यानंतर तुम्ही कॅल्शियमयुक्त पदार्थ जेवणामध्ये ठेवले गेले पाहिजे. तर त्याला आपण संतुलित आहार आपण म्हणू शकतो. म्हणजे जेवणामध्ये वेगवेगळे पदार्थ वापरून आपण जो आहार घेतो, ज्याने आपले ज्या काही गरजा असतात, ज्या आपल्या काही शरीराच्या काही मांसपेशींच्या काही गरजा असतात, ज्या जीवनसत्वे आपल्याला जे मिळायला पाहिजे ते आपण ज्या आहारातून घेतो तो आहार म्हणजे समतोल आहार. तर त्याला आपण संतुलित आहार आपण म्हणू शकतो.
डॉक्टर साहेब, असं ऐकलं जातं किंवा सहज बोललंही जातं की आहाराचा परिणाम हा आपल्या शरीरावर होतो. चांगला, सकस आणि समतोल आहार घेतला तर बरेच असे आजार टाळता सुद्धा येतात. तेव्हा हे बोलणं आणि ऐकण्यापर्यंत न राहता महिला वर्गाला याचा आपल्या दैनंदिन आहारात समतोल कसा साधता येईल हे सांगाल का? संतुलित आहार म्हणजे काय आणि महिलांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून त्याचं महत्त्व काय सांगता येईल?
नक्कीच. ॲक्च्युली महिलांच्या आरोग्याबाबतीत जर बोलायचं झालं तर आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यामध्ये स्त्रियांना वेगवेगळ्या पोषक तत्वांची पुरुषांच्या तुलनेमध्ये खूप गरज असते आणि स्त्रियांना प्रत्येक फेजमधून जावं लागतं. आता तो जो प्रत्येक फेज आहे ते म्हणजे मुलींचं लहानपणीचं बालपण, त्याच्यानंतर त्यांना ते 12 ते 14 वर्षामध्ये जेव्हा पदार्पण करतात त्यामध्ये त्यांना मासिक पाळीची त्यांना सुरुवात होते, त्यानंतर मासिक पाळीनंतर त्यांना गर्भधारणा त्यांना होते. तर या प्रत्येक फेजमध्ये त्यांना भरपूर व्हिटॅमिन्स, जीवनसत्वांची गरज त्यांना असते. त्यानंतर त्यांना स्तनपानाच्या दिवसांमध्ये सुद्धा त्यांना आवश्यक पोषक तत्वे जर मिळाली तर त्यातून बाळाचं जे आरोग्य आहे तेही सुदृढ राहायला आपल्याला मदत होईल. आणि त्याच्या कारणाने बालकांमध्ये जो कुपोषितपणा वगैरे येतो तो सुद्धा आपल्याला टाळता येऊ शकेल.
बरं.
मुलगी जेव्हा वयामध्ये येत असतात तर तेव्हा त्यांच्यामध्ये बरेचसे हार्मोन चेंजेस वगैरे होत असतात. तर त्या दृष्टीने जर आपण विचार केला, त्यांची मेंटॅलिटी ही बरीचशी वेगळी झालेली असते. बऱ्याचदा चिडचिड वगैरे होणं, त्यानंतर त्यांचं वजन कमी होणं, बऱ्याचदा स्किन डिसीज वगैरे त्यांना होतात, त्वचा विकार होत असतात, पिंपल्स वगैरे येतात. तर आपण त्या दृष्टीने जर मुलींना आपण जर का आहाराचं आपण नियोजन जर आपण केलं, पुरेपूर मात्रांमध्ये त्यांना योग्य प्रमाणात फळे वगैरे आपण जर का दिलं वेळेवरती, जेवणांमध्ये त्यांच्या साधारणतः आपण जीवनसत्वांचा जर का समावेश केला तर या बाकीच्या ज्या गोष्टी आहेत, त्यांना ज्या समस्या वगैरे जाणवणार आहेत त्या आपण त्या टाळू शकतो.
आता मुलींसाठी ठीक आहे, पण ग्रामीण भागामध्ये बहुतेक महिला दुर्लक्ष करतात हे आपल्याला दिसतं. कुटुंबाला जेवण देताना किंवा मग घरातली कामं, इतर जबाबदाऱ्या पार पडताना वेळ नाही म्हणून कमी खायचं किंवा मग जे उरलंय ते खायचं, शिळं अन्न खाणं, हेही प्रमाण आपल्याला बहुतेक ग्रामीण भागामध्ये आढळतं.
नक्की नक्की.
आणि मग स्त्रियांनी त्यांच्या स्वतःच्या आहारामध्ये आणि कुटुंबाच्या आहारामध्ये कसा समतोल साधला पाहिजे, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर आर्थिक परिस्थिती खराब असली तर मग ह्याचं व्यवस्थापन कसं करणार ते?
ग्रामीण भागामध्ये जर आपण बघितलं तर 90% महिलांचं हे रक्त कमी असण्याचं प्रमाण खूप प्रमाणात आपल्याला आढळतं. तर त्याचं एकच कारण आहे की स्त्रियांना मुबलक प्रमाणात त्यांना ज्ञान नसणं किंवा मग आहार कसा असावा याच्याबद्दल त्यांना माहिती नसणं. त्यानंतर आहाराकडे बऱ्याचदा ते कामाच्या दृष्टीने ते दुर्लक्ष करतात, त्यामुळे सुद्धा त्यांना बऱ्याचशा गोष्टींचा त्यांना सामना करावा लागतो. साधारणतः याचे परिणाम आपल्याला गर्भधारणेच्या वेळी, त्यानंतर स्तनपानाच्या वेळी आपल्याला दिसू शकतात. साधारणतः बऱ्याचदा कॅल्शियम डिफिशियन्सी असणं, त्यानंतर पुढच्या बाळामध्ये त्यांच्या काही व्यंग येणं, त्यानंतर बाळामध्ये रिकेटसारखे काही आजार होणं, व्हिटॅमिन डिफिशियन्सी, अशा प्रकारे पुढच्या पिढीमध्ये ते आजारामध्ये रूपांतरित होण्याचं प्रमाणसुद्धा खूप वाढलेलं आहे. तर त्याच्यासाठी आपण जर का एक आहाराचं जर का नियोजन केलं तर ह्या ज्या काही पुढील पिढीच्या ज्या काही समस्या आहेत किंवा महिलांच्या काही समस्या आहेत तर त्या आपण त्या नक्कीच आपण टाळू शकतो. साधारणतः आपण बघतो की महिलांना 40 नंतर पाळी बंद झाल्यानंतर बरेचसे हार्मोन चेंजेस होत असतात. त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये कॅल्शियम डिफिशियन्सी होणं आणि कॅल्शियम डिफिशियन्सी झालीच तर त्याच्यामध्ये ऑस्टिओपोरोसिस नावाचा एक आजारसुद्धा त्यांना होतो की त्याच्यामध्ये हाडं वगैरे खूप ठिसूळ होतात. थोडं जरी पडलं तरी त्यांना फ्रॅक्चर होणं, त्यानंतर हाडांचं जे आतलं जे स्ट्रक्चर असतं ते थोडं पातळ होणं, त्याच्यामुळे हाडं ठिसूळ होण्याचे प्रकार वाढतात. याच्यासाठी जरी आपण वेगळा आहार न घेता रोजच्या जेवणातले जे काही जीवनसत्वयुक्त जे काही पदार्थ आहेत ते जर का आपण वाढवले तर नक्कीच याला आपण आळा आपण घालू शकतो. तरी आपण रोजच्या जेवणामध्ये दूध, शेंगदाण्यांचा जर आपण वापर वाढवला तर आपण कॅल्शियमचं जे आवश्यकता आहे ती आपण भरून काढू शकतो. त्यानंतर आपला हिरवा पालेभाज्या, साधारणतः हिरवी पालेभाज्या आपल्याला सगळीकडे आपल्याला अवेलेबल आहेत. त्यानंतर घरच्या घरी आपल्याला सोयाबीन जे आहेत, सोयाबीनसुद्धा तुम्ही खाऊ शकतात. सोयाबीनमुळे सुद्धा आपल्याला बऱ्याचशा विटॅमिनची डिफिशियन्सी आपल्याला भरून काढता येते. जर्दाळू तुम्ही खाऊ शकतात. जर्दाळू, त्यानंतर गहू, ज्वारी, बाजरी आहेत, त्यानंतर नाचणीसारखे पदार्थ आहेत. याचे प्रमाण जर तुम्ही मुबलक प्रमाणात जर वाढवलेत तर नक्कीच आपण हे जे काही आजार आहेत किंवा कुपोषितपणा आहे किंवा मग स्त्रियांच्यामध्ये रक्तामध्ये जे काही कमीपणा असतो, HB कमी असणं वगैरे, याला आपण आळा आपण घालू शकतो. त्यानंतर ज्या स्त्रिया मांसाहार वगैरे करत असतील त्यांनी अंडी वगैरे ते खाऊ शकतात. त्यानंतर दूध, दही असले पदार्थ ते जेवणामध्ये ठेवू शकतात. त्याच्यामुळे बऱ्याचशा काही ज्या समस्या आहेत त्या आपण त्या टाळू शकतो.
बरं डॉक्टर साहेब, तुम्ही आता बोलताना शेंगदाण्यांचा उल्लेख केला. शेंगदाणे कच्चे खाणं योग्य की भाजलेले खाणं योग्य?
शेंगदाणे ॲक्च्युली जर आपण भाजून खाल्ले तर अतिउत्तम, कारण भाजल्यामुळे त्यातलं जे काही प्रमाणात जे कोलेस्टेरॉलचं वगैरे जे काही प्रमाण असेल तेही बऱ्या प्रमाणात ते कमी होतं आणि ते पचायला ते हलके होतात, सगळ्यात महत्त्वाचं. आणि रक्तामध्ये जे HBचं जे प्रमाण ज्या स्त्रियांना कमी असतं त्यांनी गूळ आणि शेंगदाणे थोडे थोडे रोज खाणे ते कधी उत्तम आहे. तर त्याच्यामुळे रक्ताची कमीही आपण भरून काढू शकतो.
डॉक्टर साहेब, गर्भधारणेमध्ये बऱ्याचशा स्त्रियांमध्ये रक्ताची कमी दिसून येते, तेव्हा ती दूर करण्यासाठी काय करता येईल?
गर्भधारणेदरम्यान महिलांना पौष्टिक आहाराची खूप गरज असते. तर त्याच्यासाठी ते रोज रात्री ॲटलिस्ट 5 ते 10 काळे मनुका तरी ॲटलिस्ट ते खाऊ शकतात. त्याच्यामुळे त्यांची जी पोषणाची जी गरज आहे ती पण ती भरून निघते. त्यानंतर सकाळी केळी आपल्याला ग्रामीण भागामध्ये सर्वाकडे आपल्याला अवेलेबल आहेत. तर रोज जेवणामध्ये एक एक वेळेला एक केळी जरी तुम्ही खाल्ली तरी त्यातून आपल्याला मुबलक प्रमाणामध्ये कॅल्शियम, विटामिन्स, पोटॅशियम वगैरे भरपूर मात्रेमध्ये आपल्याला मिळू शकतात. त्यानंतर बऱ्याचशा प्रेग्नन्सीमध्ये प्रोटीन्सयुक्त डाएट जो असतो तो पण महत्त्वाचा आहे. आता प्रोटीन्स आपल्याला कोणत्या कोणत्या गोष्टीतून आपल्याला मिळू शकेल? जनरली प्रोटीनची जी मात्रा असते प्रेग्नन्सीमध्ये 60 ते 70 ग्रॅम्सपर्यंत डेली त्यांना आवश्यक असतं गर्भधारणेमध्ये. तर त्यासाठी जनरली त्याची जी कमतरता आहे ती आपण दूध आहे, त्यानंतर शेंगदाणे आहे, शेंगदाणे तुम्ही भाजूनसुद्धा खाऊ शकतात, चीज आहे किंवा मासे, अंडी तुम्ही खाऊ शकतात. तरी यातून तुम्हाला मुबलक प्रमाणात प्रोटीन्स तुम्हाला मिळू शकेल. आणि जनरली गर्भारपणामध्ये जे काय आजार होतात गर्भामध्ये किंवा बाळामध्ये जे जेनेटिकली जे डिसऑर्डर वगैरे होतात ते सुद्धा आपण याच्यामुळे आपण टाळू शकतो. त्यानंतर गर्भधारणेमध्ये जनरली कॅल्शियम जे आहे ते 1500 ते 1600 ग्रॅम्सपर्यंत त्यांना आवश्यक त्यांना असते कॅल्शियमची मात्रा. तर ती कॅल्शियमची मात्रासुद्धा दूध, लोणी, त्यानंतर पत्ताकोबी, फुलकोबी यातून आपण ते भरून काढू शकतो. त्यानंतर उडीद धान्य आहे, उडीद आहे, मूग आहे, बाजरी आहे, हे सुद्धा आपण रोजच्या जेवणामध्ये जर त्याचा वापर जर आपण वाढवला तर नक्कीच आपण कॅल्शियमची सुद्धा कमी आपण भरून काढू शकतो. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रेग्नन्सीमध्ये ज्या स्त्रिया असतात त्यांना रक्त कमी असणं वगैरे हा सर्वात महत्त्वाची एक समस्या एक जनरली आपल्याला सगळीकडे दिसायला मिळते. तर फॉलिक ॲसिड जे आहे ते 4 mg म्हणजे 4 मिलीग्रॅम डेली त्यांना ही मात्रा त्यांना आवश्यक असते स्त्रियांना. तर त्यासाठी जनरली त्यांना मका, राजमा ते खाऊ शकतात, भेंडी आहे, सोयाबीन आहे, त्यानंतर गव्हापासून बनवलेले ब्रेडसुद्धा तुम्ही नाश्त्यामध्ये खाऊ शकतात, त्यातूनही तुम्हाला मुबलक प्रमाणात फॉलिक ॲसिड तुम्हाला मिळू शकेल. त्यानंतर रोजच्या जेवणामध्ये आपण टोमॅटो असतं, बीट आहे, बीटपासून बनवलेले जे रस आहेत ते सुद्धा सकाळच्या वेळेला तुम्ही घेऊ शकतात. तर अशा प्रकारचा संतुलित आहार जर आपण ठेवला तर नक्कीच आपण गर्भधारणा ही व्यवस्थित प्रकारे होऊन बाळाचा जन्म हा व्यवस्थित आपल्याला सुरळीत करता येऊ शकेल.
डॉक्टर साहेब, आता तुम्ही बरेचसे आहारातले घटक सांगितलेत, त्याच्यामध्ये फॉलिक ॲसिड असेल किंवा मग प्रोटीन्स असतील. आपल्या आहारामध्ये जे प्रोटीन्स म्हणजे आपण त्याला प्रथिनं म्हणतो किंवा मग कर्बोदकं, तंतुमय पदार्थ, तर हे किती प्रमाणात घ्यावेत? आता ते संतुलित घेणं हे आपण म्हणतो, पण मग काही पदार्थ असतात की अमुक एकच पदार्थ खूप आवडतो म्हणून तो जास्त खायचा, मग जर ह्याचं व्यवस्थापन बिघडलं, बॅलन्स जर बिघडला तर मग त्याचे परिणाम काय होतात शरीरावर?
ॲक्च्युली कसं आहे, प्रोटीन्स आणि कार्बोहायड्रेट जे असतात त्यांची आपल्या शरीराला गरज खूप प्रमाणात असते आणि प्रोटीन्स आणि कार्बोहायड्रेटचं प्रमाण जर बिघडलं तर त्याचे बरेचसे दुष्परिणाम आपल्याला बघायला हे नक्कीच मिळतात. आहाराकडे जर आपण दुर्लक्ष केलं तर त्याच्यामध्ये आपल्याला आपली इम्युनिटी कमी होणं, त्याचे बरेचसे काही दुष्परिणाम असतात, वारंवार आजार होणं, त्यानंतर त्यांना वारंवार सर्दी, खोकला येणं वगैरे अशा प्रकारची लक्षणं त्यांना जाणवू शकतात. आणि कार्बोहायड्रेट्स जे आहे, कार्बोहायड्रेट्स म्हणजे आपल्या शरीराचं ते इंधन म्हणून आपण त्याला म्हणतो. आता आपण खाल्लेल्या अन्नाचं कार्बोहायड्रेट्स आणि प्रोटीन्समध्ये सूक्ष्म पचन होऊन ते आपल्या लिव्हरमध्ये साठवलं जातं आणि त्याचं जे रूपांतर आहे ते शुगरच्या स्वरूपामध्ये आपल्या रक्तामध्ये ते सोडून पूर्ण शरीरांच्या मांसपेशीला ते सप्लाय केलं जातं जनरली. तर त्यातून आपल्या संपूर्ण शरीराला ऊर्जाही मिळत असते. त्याच्यामुळे प्रोटीन्स आणि कार्बोहायड्रेटचं प्रमाण जर कमी जास्त होत असेल तर कुठेतरी आपल्याला आहाराकडे बघण्याची आपल्याला गरज आहे. प्रोटीनयुक्त जे डाएट आहेत, जनरली प्रोटीन्स आपल्याला दूध आहे, अंडी आहे, चीज आहे, तर यातून जनरली या प्रोटीनची जी कमतरता आहे ती आपण ती भरून काढू शकतो.
बरं, दूध आणि दुग्धजन्य पदार्थ यांचा जर आपण विचार करायचा ठरवला तर दूध पिणं आणि त्या दुधापासून दही करून खाणं, दोघांमध्ये कशातून जास्त प्रोटीन्स मिळतात आपल्याला?
बेसिकली जर बघायला गेलो तर दही हे जे आहे हे अभिसंधी असतं, म्हणजे शेवटी आपण दुधाला आंबवून आपण दही बनवतो.
हो.
तर जनरली दूध सर्वात महत्त्वाचं आहे आणि दुधामध्ये पण जर आपण कंपॅरिझन केलं तर त्यामध्ये गाईचं दूध हे सर्वात उत्तम आहे.
हो.
पचायला हलकं असतं, शरीराला बल्यकारक असतं.
हो.
दहीसुद्धा आपण घेऊ शकतो, पण दही घेण्याला मर्यादा आहे की ते कोणत्या ऋतूमध्ये घ्यायचं आणि कोणत्या ऋतूमध्ये घेऊ नये.
बरं.
आता दही जर आपण साधारणतः पावसाळ्यामध्ये जर आपण खाल्लं, पावसाळ्यामध्ये किंवा हिवाळ्यामध्ये जर आपण खातोय तर आपल्याला पावसाळ्यात जे आजार होणार आहेत, सपोज कफाचे जे आजार असतात, कफाचे आजार म्हणजे सर्दी किंवा खोकला वाढणं, अशा प्रकारचे आजार आपल्याला ते होऊ शकतात. तर दही हे फक्त आपण उन्हाळ्यामध्ये वगैरे खाऊ शकतो.
हो.
दूध हे तुम्ही कोणत्याही ऋतूमध्ये घेऊ शकतात.
बरोबर.
ते सकाळी तुम्ही उपाशीपोटी सुद्धा तुम्ही ते दूध तुम्ही घेऊ शकतात. की बाहेरचं जे वातावरण असतं ते जास्त उष्ण असतं, त्याच्या कम्पॅरिझनमध्ये आपल्या शरीराला आणि बाहेरच्या वातावरणाला ते मॅच करावं लागतं.
हो.
त्याच्यासाठी आपल्याला दह्यासारखे पदार्थ, श्रीखंडासारखे पदार्थ किंवा बासुंदी किंवा ताक तुम्ही घेऊ शकतात.
दही, त्याचं ताक वगैरे आपण घेतो. हो.
अशा प्रकारचा आहार तुम्ही ऋतूनुसार तुम्ही घेऊ शकता.
डॉक्टर साहेब, आत्ता तुम्ही ऋतूनुसार आहार आणि दही सांगितलं. पूर्वी विशिष्ट ऋतूंमध्ये ठराविक फळं मिळायची.
बरोबर.
आता मात्र कोणती फळं ऋतुव्यतिरिक्त सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात.
नक्कीच.
मग आता ह्याच्यामध्ये उदाहरण जर घ्यायचं झालं तर कलिंगड आहे, पेरू आहे, हे आपल्याला कोणत्याही सीझनमध्ये दिसतात. मग ते कोणत्याही सीझनमध्ये खाणं योग्य आहे का?
त्याला आपण नॉन सीझनल फ्रूट्स आपण म्हणू शकतो की ऋतूनुसार जी फळे येतात शक्यतो तीच खाल्लेली कधीही उत्तम. याचं कारण असं की जशा प्रकारचं वातावरण असतं तशा प्रकारच्या वातावरणातील बदलांमुळे आपल्या शरीरात बदल वगैरे घडत असतात. तर आणि आपल्या शरीरामध्ये जे त्रिदोष असतात, वात, पित्त, कफ, त्रिदोषांचं एक कार्य प्रत्येक ऋतूमध्ये वेगवेगळ्या प्रकारे असतं. प्रत्येक ऋतूमध्ये वेगवेगळा दोष हा जास्त किंवा कमी प्रमाणामध्ये आपल्या शरीरामध्ये उपलब्ध असतात. त्याच्यानुसार फळं आपण जर विचार केला, तर तुम्ही फळांचं जर बोलतात तर फळांचंही तसंच आहे की प्रत्येक ऋतूमध्ये फळांचा जो रसवीर्य विपाक असतो तोही वेगवेगळा असतो. त्याच्यामुळे सपोज आपण जर पावसाळ्यामध्ये जर उन्हाळ्यातली जर फळं खाल्ली, सपोज त्याच्यामध्ये आंबा आहे किंवा फणस आहे, त्यानंतर द्राक्षे आहेत, असे जर तुम्ही आपण जर का पावसाळ्यामध्ये ती जर का आपण खाल्ली तर आपल्याला ऑब्व्हियसली आपल्याला कफाचे विकार हे आपल्याला होतीलच. सर्दी, कफ म्हणजे कफजन्य जे विकार आहेत हे आपल्याला ऋतूनुसार फळं न खाल्ल्यामुळे आपल्याला ते होतील. आणि ऋतूमध्ये पावसाळ्यामध्ये जी फळं येतात ती जर का आपण खाल्ली तर आपल्याला त्याचे परिणाम आपल्याला जाणवत नाही. किंवा मग उन्हाळ्यामध्ये आपण सपोज आंबा खातो किंवा फणस खातो तर ती त्या ऋतूला ती साजेशी असतात, त्याच्यामुळे आणि आपली पचनशक्तीसुद्धा त्यांनी चांगली होते. आणि ऋतू विपरीत जर आपण फळं खाल्ली किंवा एखादा आहार वगैरे आपण सेवन केला तर त्याचे परिणाम आपल्याला पचनशक्तीवरती आपल्याला दिसतात.
पचनशक्ती खराब होणं, उलट्या होणं किंवा जुलाब होणं किंवा अतिसार वगैरे आपण म्हणतो आपल्याला होऊ शकतात. त्याच्यामुळे शक्यतो ते टाळावीत.
हो. आता ग्रामीण भागामध्ये बहुतेक जेवणामध्ये भाजी, भाकरी, चटणी, पिठलं यासारख्या पदार्थांचा आहारामध्ये समावेश असतो. म्हणजे कमी पालेभाज्या वापरल्या जातात, तर याचा पोषणावरती काय परिणाम होतो?
नक्कीच त्याचा पोषणावरती त्याचा परिणाम नक्कीच होईल, कारण पालेभाज्या म्हणजे ॲटलिस्ट खनिज द्रव्य आणि जीवनसत्वांचा तो सगळ्यात महत्त्वाचा एक स्रोत आहे.
स्रोत आहे.
त्याच्यामुळे पालेभाज्यांचं प्रमाण जर का आहारामध्ये आपलं कमी झालंच तर त्याच्यामध्ये महिला असतील, त्यानंतर लहान मुलं असतील, त्यानंतर मुली असतील, ज्या सध्या वयामध्ये येणाऱ्या ज्या मुली असतात त्यांच्यामध्ये बरेचसे काही चेंजेस होतात. त्यांच्यामध्ये पालेभाज्यांचं प्रमाण कमी झाल्यामुळे रक्त कमी होणं हे सगळ्यात महत्त्वाचं एक समस्या एक आपल्याला दिसते. त्यानंतर रक्त कमी झाल्यामुळे त्यांना थकवा जाणवणं, त्यानंतर त्यांचा परिणाम त्यांच्या पूर्ण शरीरावरती होणं, बऱ्याचदा हृदयविकारसुद्धा याच्यामुळे आपल्याला दिसतात. त्याच्यामुळे जेवणामध्ये मोस्टली हिरवा पालेभाज्या तुम्ही खाऊ शकतात. की रोजच्या आहारामध्ये एक पालेभाजी नसली तर चालेल, परंतु फळभाजी त्याला एक ऑप्शनल आपण एक ठेवू शकतो. फळभाज्यांमध्ये भोपळा आहे, भेंडी आहे, भेंडी ही त्याच्यामध्ये येतं, त्यानंतर आपले गिलके आहेत, तर हे आपण त्याच्यामध्ये आपण खाऊ शकतो.
खाऊ शकतो. हां हां. बरं, आता असं आहे की ग्रामीण भागामध्ये आपण बघतो उपवासाचं प्रमाण ग्रामीण भागामध्ये आपल्याला जास्त पाहायला मिळतं. मग आता हे उपवास करणं योग्य आहे की नाही?
ॲक्च्युली उपवास म्हणजे आपण लंघन म्हणतो आपण, आणि उपवास हा खूप महत्त्वाचा आहे आणि उपवासाला प्रत्येक आजाराची पहिली ट्रीटमेंट ही आपण म्हणू शकतो ॲटलिस्ट, कारण उपवास केल्यामुळे हप्त्यामधून एक वेळेला तरी ॲटलिस्ट आपण उपवास आपण केला पाहिजे. उपवास जर केला तर आपले जे दोष असतात एक्स्ट्रा जे वाढलेले जे वात पित्त कफ जे वाढलेले आपले जे दोष असतात त्यांचंही पाचन व्हायला मदत होतं. आणि दिवस रात्रभर आपण काही काही ना काही आपण खात असतो, सकाळ संध्याकाळचं जेवण वगैरे, तर एक दिवस जर का आपल्या शरीराला आराम जर का दिला तर त्याच्यामुळे खूप त्याचे फायदे आहेत. म्हणजे साधारणतः पचनशक्ती तुमची सुधारायला मदत होते, त्यानंतर रोगप्रतिकारक क्षमता जी आहे ती वाढायला मदत होते. बरेचसे वारंवार जे आजार आहेत, जे होणारे जे आजार आहेत तेही आपण टाळू शकतो. त्यानंतर बऱ्याचदा कोलेस्टेरॉलचं प्रमाण जास्त असणं, त्यानंतर फॅट्स वगैरे जास्त असणं, तर या सर्वांना आपण उपवास केल्यामुळे आपण ते टाळू शकतो आणि त्याच्यामुळे शरीराला दुसऱ्या दिवशी एक नवीन ते जोमाने ते कामाला ते लागू शकेल. त्याच्यामुळे पचनशक्तीही सुधारते, सर्व गोष्टी एक व्हिटॅमिन्सचा सगळा समतोल राखला जातो, जीवनसत्व आपले जे संतुलित आहाराची जी आपली व्याख्या आहे तर त्याच्यामध्ये नक्कीच आपण उपवास एक दिवस आपण केला पाहिजे. आता उपवास हा फक्त देवधर्म किंवा मग आराधना याचं एक प्रतीक मानलेलं आहे, परंतु त्याचे बरेचसे आरोग्याच्या बाबतीत सुद्धा खूप फायदे आहेत. तर तो एक सर्वांनी माझ्या मते एक आठवड्यातून एकदा तरी ॲटलिस्ट सगळ्यांनी एकदा उपवास केला पाहिजे.
अच्छा, म्हणजे आठवड्यातून एक उपवास करणं शरीरासाठी चांगलं आहे.
नक्कीच नक्कीच.
आणि जास्त जर केले तर मात्र समतोल बिघडू शकतो.
नक्कीच. जास्त केले म्हणजे आता सपोज आठवड्यातून जर 2 ते 3 वेळाला किंवा 4 वेळाला उपवास जर केला तर त्याच्यामुळे बऱ्याचदा जीवनसत्वांची कमतरता आपल्यामध्ये भासू शकते बऱ्याचदा, कारण की आपल्या शरीराला जी पोषक तत्व जी हवी असतात ती वेळेवरती त्यांना मिळत नाही. त्याच्यामुळे शरीराचं जे पोषण आहे ते व्यवस्थित प्रकारे ते होऊ शकत नाही. बऱ्याचशा काही गंभीर समस्याही आपल्याला पुढे जाऊन त्या जाणवू शकतात.
बरं, मग उपवासाच्या दिवशी आपण आहाराचं व्यवस्थापन कसं करायचं?
उपवासाच्या दिवशी आहाराचं व्यवस्थापन जर म्हटलं तर जनरली आपण त्याच्यामध्ये लिक्विड डाएट आपण ठेवायला हवा. आता लिक्विड डाएटमध्ये आता जनरली उपवासाच्या दिवशी आपण नेहमी आपला एक सर्वांकडे ग्रामीण भागामध्ये असो किंवा शहरी भागामध्ये असो, उपवासाच्या दिवशी जनरली साबुदाणा खिचडी आपण हे जनरली आपण खात असतो. पण तो उपवासाच्या दिवशी वर्ज्य मानलेला आहे, कारण की साबुदाणा खिचडी ही एक असा एक पदार्थ आहे की तो शरीरामध्ये गेल्यानंतर खूप चिकट होतो आणि पचायला खूप जड असतो तो. त्याच्यामुळे उपवासाच्या दिवशी ॲटलिस्ट तुम्ही आपली जी केळी असतात, केळीला तुम्ही भाजून सुद्धा तुम्ही त्याची भाजी करू शकतात. ती पचायला पण ती हलकी असते. किंवा एखादा फळांचा ज्यूस तुम्ही घेऊ शकता, डाळिंबाचा ज्यूस घेऊ शकतात, सफरचंद जे आहेत सफरचंदचा सुद्धा किंवा आवळ्याचा रस तुम्ही घेऊ शकतात सकाळच्या वेळेला. तर असा हलका आहार घेणं म्हणजे उपवास. आता उपवास म्हणजे बरेचसे जण काही न खाता उपवास करतात, तर शक्यतो तो तसा नसावा. उपवासाची जी डेफिनेशन आहे ती हलका आहार किंवा एका वेळेस खूप हलका आहार म्हणजे पातळ असणारे जे पदार्थ आहेत मोस्टली तेच खाल्ले गेले पाहिजे.
बरं, आता काहींना असं अनुभवायला मिळतं की उपवास असला म्हणजे ॲसिडिटीचं प्रमाण वाढतं.
नक्कीच.
मग ते उपवाशी राहिल्यामुळं वाढतं की उपवासाच्या दिवशी काही न खाता चहा पिल्यामुळं वाढतं? म्हणजे चहाबद्दल तुम्ही काय सांगाल?
बरोबर आहे. ॲटलिस्ट उपवासाच्या दिवशी जे आपले पाचक रस असतात ते स्रवतात आणि आपण चहा आपण जर घेतली, आता बऱ्याचशा काही व्यक्तींना सवय असते की बऱ्याचदा दिवसातून 5-5 7-7 वेळेला, 8-8 10-10 वेळेला चहा घेतात. तर चहा ही ॲक्च्युली पित्त वाढवणारी ही एक पदार्थ आपण म्हणू शकतो की चहा घेतल्यामुळे पित्ताचं प्रमाण हे खूप खूप वाढतं आणि त्याच्यामध्ये आपण काही न खाता आपण जर का चहा घेतला तर नक्कीच त्याच्यामुळे ॲसिडिटीसारखे परिणाम आपल्याला दिसू शकतात. घशामध्ये आंबट पाणी येणं, घशामध्ये आंबट ढेकर येणं, अशा प्रकारची समस्या जाणवू शकते. तर उपवासाच्या दिवशी शक्यतो गाईचं दूध किंवा एक चमचा तूप सकाळच्या वेळेला घेतलेलं बरे. त्याच्यामुळे तुम्ही ॲसिडिटीसुद्धा तुम्ही टाळू शकतात.
मग असे तुमच्या बोलण्यातून एक उल्लेख आला शेंगदाण्यांचा, की शेंगदाणे आपल्या आहारात असावेत आणि तुम्ही हेही सांगितलं की शेंगदाणे भाजून खाल्लेले जास्त चांगले. ग्रामीण भागामध्ये आपण बघतो की भाज्यांमध्ये बहुतेक शेंगदाणे, हिरवी मिरचीचा वापर जास्त असतो. त्याच्याने सुद्धा ॲसिडिटीचं प्रमाण वाढतं का?
नक्कीच, नक्कीच. कारण ग्रामीण भागामध्ये हिरव्या मिरचीचा जो आवर्जून जो वापर होतो तो सध्या खूप चुकीचा आहे. त्याच्यामुळे लोकांना ॲसिडिटी होणं, त्यानंतर त्यांना पचनाबाबतीतच्या काही समस्या निर्माण होणं हे साहजिक आहे. त्याच्यामुळे हिरवी मिरची शक्यतो टाळावी. भाज्या उकळून त्यांना फक्त फोडणी द्यायची आणि फोडणी दिलेली भाजी खायची. ती पचायलाही हलकी असते आणि तिचे फायदे पण खूप असतात, तोटे खूप कमी असतात. कारण शेंगदाणे आणि हिरव्या मिरचीचा जर आपण भाजी जर का आपण सेवन केली तर त्यातून आपल्याला एक्सेसिव्ह चरबी वाढणं, फॅट्स वाढणं, त्यानंतर हृदयविकारांमध्ये ब्लॉकेजेस वगैरे होणं, शुगरसारखे विकार होणं, डायबिटीजसारखे विकार होणं, त्यानंतर केस पांढरे होणं, त्यानंतर त्वचा विकार बऱ्याचशा व्यक्तींना होताना आपल्याला आढळतात. तर अशा प्रकारच्या समस्या आपण टाळू शकतो आपण.
डॉक्टर साहेब, एक महत्त्वाचा प्रश्न विचारायचा आहे. ग्रामीण भागामध्ये महिलांच्या प्रसूतीदरम्यान होणारे मातामृत्यू आणि बालमृत्यू हे आपण संतुलित आहारानं थांबवू शकतो का?
नक्कीच, आपण संतुलित आहाराने आपण ते नक्कीच थांबवू शकतो. कारण ग्रामीण भागाकडे जनरली आपण बघितलेलं आहे की ज्या महिलांना रक्ताची कमी असते त्यांना डिलेवरीच्या वेळी प्रसूतीदरम्यान त्यांना खूप रक्तस्राव होऊन त्यांना अक्षरशः गंभीर समस्या त्यांना त्याचा सामना त्यांना करावा लागतो, अक्षरशः मृत्यूसुद्धा त्यांचा होऊ शकतो. तर याच्यासाठी वेळोवेळी डॉक्टरांकडे चेकअप करणं, त्यानंतर त्यांना आहारामध्ये गहू आहे, ज्वारी आहे, मका आहे, त्यानंतर जेवणामध्ये सोयाबीन आहे, याचा वापर त्यांनी वाढवला गेला पाहिजे. त्यानंतर जेवणामध्ये बीटसुद्धा त्यांनी खाल्लं पाहिजे. गावाकडे शेंगदाणे आणि गूळ हे सहज सगळीकडे उपलब्ध असतं. तर जनरली ते सुद्धा त्यांनी रोजच्या जेवणामध्ये थोडं थोडंही त्यांनी घेतलं तरी त्यांची रक्ताची कमतरता त्यांची भरून निघू शकते. रक्त कमी म्हणजे कसं आहे की रक्तामधील ज्या लाल पेशी असतात त्या कमी झाल्यामुळे ॲनिमिया हा आजार होऊ शकतो आणि त्याचे गंभीर परिणाम आपल्याला दिसू शकतात. बऱ्याचदा यकृताचे आजार होऊन सुद्धा रक्त कमी वगैरे होऊ शकतं. तर वेळोवेळी तशा तपासण्या वगैरे कराव्यात आणि आहारामध्ये पुरेपूर जीवनसत्वचा समावेश त्यांनी केला गेला पाहिजे.
डॉक्टर साहेब, जाता जाता एक शेवटचा प्रश्न विचारते. भारत सरकारच्या पुढाकारानं युनोद्वारे 2023 हे आंतरराष्ट्रीय तृणधान्य वर्ष साजरं केलं जाणार आहे.
तर ग्रामीण भागातील महिलांच्या पोषणाच्या दृष्टिकोनातून आहारामध्ये तृणधान्यांचं महत्त्व याबद्दल आपण काय सांगाल? म्हणजे त्याचा आहारात समावेश कसा असावा?
नक्कीच. तृणधान्य हा आपल्या आहारातील सर्वात महत्त्वाचा असा एक घटक आहे आणि प्रत्येक धान्याचं जे प्राथमिक जे रूप आहे हे तृणधान्यच असतं. तृणधान्य म्हणजे मका आहे, गहू आहे, तांदूळ आहे. तांदूळांमध्ये मोस्टली लाल तांदूळ जो असतो हा वापरला गेला पाहिजे. त्यानंतर ज्वारी आहे, नाचणी आहे. नाचणीचाही समावेश आपल्या आहारामध्ये असायला हवा, कारण हा देखील एक तृणधान्याचा एक महत्त्वाचा एक घटक आहे. तृणधान्याचं महत्त्व म्हणजे की त्याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टी ही असते. अँटीऑक्सिडंट म्हणजे त्याच्यामध्ये जीवनसत्व ही भरपूर प्रमाणात उपलब्ध असतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तृणधान्यामध्ये फायबर जे असतात की फायबर्समुळे आपलं डायजेशन किंवा पचन हे व्यवस्थित प्रकारे होऊन मलबद्धता त्याने आपण टाळू शकतो. त्याच्यामुळे तृणधान्य ही जेवणामध्ये असायलाच हवी. तृणधान्य खाल्ल्यामुळे रोगप्रतिकारक क्षमता वाढणं, त्यानंतर बऱ्याचदा स्थूल व्यक्ती असतात जी चरबी कमी होणं, कोलेस्टेरॉल कमी होणं, त्यानंतर हृदयविकार जे होतात, हृदयविकारसुद्धा आपण यांच्या नित्यनियमाने खाल्ल्याने आपण ते टाळू शकतो. तर असे याचे हे महत्त्व आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सध्या ग्रामीण भागाकडे आपण बघतो की कॅन्सरचं प्रमाणसुद्धा खूप वाढलेलं आहे. तर तेही सुद्धा आपण याच्या वापराने आपण ते टाळू शकतो नक्कीच.
बरं बरं.
प्रत्येकाच्या आहारामध्ये याचा समावेश हवाच. सध्या आता 16 ऑक्टोबर हा जागतिक अन्न दिवस आपण साजरा करतोय. तर त्याच्यामध्ये सर्वांनी आहाराबाबतीत जे महत्त्व आहे ते समजून घ्यायला पाहिजे आणि ते तसं प्रत्येकाने जर फॉलो केलं तर मला असं वाटतं की ग्रामीण भागामध्ये बऱ्याचशा गंभीर समस्या आहेत त्या आपण टाळू शकतो.
नक्कीच. डॉक्टर साहेब, आपण आज आकाशवाणीला वेळ दिलात आणि महिला वर्गासाठी संतुलित आहाराचं महत्त्व, सुपोषणाचं महत्त्व हे समजावून सांगितलं. मी आमच्या भगिनींच्या वतीनं आणि आकाशवाणीच्या वतीनं आपले खूप खूप आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.
ग्रामीण भागातील महिलांसाठी आहाराचं व्यवस्थापन या विषयावर प्राथमिक आरोग्य केंद्र नांद्रा इथले समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर राकेश झोपे यांची किशोरी वाघुळदे यांनी घेतलेली मुलाखत आत्ताच. भगिनींनो, आजच्या कार्यक्रमामध्ये ग्रामीण भागातील महिलांसाठी आहाराचं व्यवस्थापन या विषयावर प्राथमिक आरोग्य केंद्र नांद्रा इथले समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर राकेश झोपे यांची किशोरी वाघुळदे यांनी घेतलेली मुलाखत. भगिनींनो नमस्कार. भगिनींनो, आपण सप्टेंबर महिना हा राष्ट्रीय पोषण महिना म्हणून साजरा करतोय. त्यानिमित्तानं आजच्या आपल्या कार्यक्रमात आपण आमंत्रित केलंय प्राथमिक आरोग्य केंद्र नांद्राचे समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर राकेश झोपे यांना. आज आपण त्यांच्याकडून चांगल्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून आहार कसा असावा आणि आहाराचं महत्त्व काय ते जाणून घेऊयात. डॉक्टर साहेब नमस्कार.
नमस्कार.
डॉक्टर साहेब, ग्रामीण भागामध्ये महिला ह्या आपल्या स्वतःच्या आहाराकडे दुर्लक्ष करतात.
त्या विषयावरती काय सांगाल?
ॲक्च्युली संतुलित आहार हा सर्वांनी ठेवला पाहिजे. संतुलित आहाराची एक पूर्वीची व्याख्या म्हणजे समतोल आहार, म्हणजे आहाराचा समतोल जर आपण जेवणामध्ये जर आपण